शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी व्हिजन न्यूज दाखवण्याची निस्वार्थ शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशाने शिवसेनेचे माजी नगरसेवक डी जी सूर्यवंशी यांची नाशिक जिल्हा प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली आहे सर्व स्तरातून आनंद व्यक्त केला जात आहे जिल्हा प्रमुखपदी नियुक्ती होताच डी जी सूर्यवंशी यांच्या सिडकोतील संपर्क कार्यालयावर कार्यकर्त्यांनी जल्लोष केला तसेच अनेक मान्यवरांनी त्यांचे स्वागतही केले डी जी सूर्यवंशी यांनी याआधी शाखा प्रमुख प्रमुख विभाग प्रमुख उपविभाग प्रमुख उपशहर प्रमुख असे अनेक पदे भूषविले आहेत पक्षप्रमुखांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला आहे त्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही व जोमाने काम करू असे यावेळी सूर्यवंशी यांनी सांगितले गेल्या अनेक वर्ष म्हणजे साधारणतः बालपणापासून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने प्रेरित होत कळवण तालुक्यातील खेळकोश या गावात शेतकरी कुटुंबात असताना तेव्हापासून आम्ही साहेबांच्या विचाराने प्रेरित होतो नंतर शालेय शिक्षणानंतर सटाणा येथे कॉलेज करत असताना साधारणतः पंच्याण्णव ते दोन तिथंसुद्धा मी शिवसेनेत सक्रिय होतो त्या काळातले ते शिवसेनेचे लोक त्यांच्यासोबत काम करायचे नंतरच्या काळानंतर शिक्षण आठ नाशिकमध्ये दोन हजारमध्ये आल्यानंतर जिल्हा प्रमुख सुनीलो बागुल असतील दत्ताजी नाना गायकवाड दिते वसंत भाऊ हे सर्वच लोक विनायकजी पांडे त्या त्या काळामध्ये मी ह्या लोकांसोबत काम करत होतो नंतर शाखाप्रमुख झालो वार्ड प्रमुख झालो प्रमुख झालो उपशहर प्रमुख जिल्हा प्रमुख दोन वेळेस महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये सुद्धा शिवसेनेच्या माध्यमातून मा निवडून गेलो आणि जेव्हा जेव्हा शिवसेनेचा विषय येईल शिवसेनेच्यासाठी काम करण्यासाठी आम्ही पुढे अग्रसर होतो आत्तापर्यंत करंजकर असतील बोरस्ते असतील सुधाभाऊ बो, विलासराव यांच्याबरोबर खांद्याला खांदा काम केलं आणि अनेक पक्षामध्ये पडझड पाहिल्या राणे गेले राज ठाकरे गेले गे गे परंतु आमच्यासारखे अशा असंख्य आणि लाखो शिवसैनिक या जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात आहे आज बी ते बाळासाहेब ठाकरे असतील आज खंबीरपणे उद्धवजी ठाकरे साहेब ज्या परिस्थितीमध्ये या महाराष्ट्रामध्ये उभे आहेत आदित्य सा ठाकरे साहेबांचं उर्वर नेतृत्व संजय जयराव साहेब यांच्यासारखा नेता खंबीर नेता महाराष्ट्रातल्या दे देशामध्ये भारतीय जनता पार्टी असेल महाराष्ट्रामध्ये ही जी अभद्र युती झाली युतीच्या मार्गाने निवडून आले आणि यांना तोंड देण्यासाठी आमच्यासारख्या अनेक शिवसैनिक आहेत मला जिल्हा प्रमुख म्हणून त्यांनी आज नियुक्त केलेले आहे पुढील काळामध्ये काम करत असताना या शहरातील या जिल्ह्यातील सर्व नेते सर्व ज्येष्ठ शिवसैनिक यांना सोबत घेऊन पक्ष वाढीसाठी संघटनेची बांधणी करण्यासाठी मी गावागावात खेड्याखेड्यात गल्ली गल्ली चौका चौकात विभागा विभागाकडे त्या त्या भागाची जुने जाणते आत्ता पक्षात असलेले आणि नवीन लोकांना कसं जोडता येईल याच्यासाठी काम करणार आहे नाशिक ज्या पद्धतीने झपाट्याने वाढतं आहे त्या नाशिक शहरामध्ये महाराष्ट्र आणि देशातील अनेक लोक इथं येतात व्यवसाय नोकरीनिमित्त उत्तर महाराष्ट्र जळगाव धुळा नंदुरबार आणि विशेष करून कसमादीमधली अनेक मंडळी इथे आहेत त्या भागातील लोकांना आम्ही त्यांच्याकडे जाऊन उद्धव साहेबांच्या पाठीमागे कसं सा खंबीर उभं राहता येईल याच्यासाठी ये आम्ही सर्वजण काम करणार आहोत पक्षाच्या काम करत असताना कुठेही पक्षाचं नाव खराब चुकीच्या पद्धतीने काम आमच्याकडनं होणार नाही याची खबरदारी घेऊ आणि पुन्हा जोरात करू असा मला विश्वास आहे न्यूज